नमस्कार, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. महाराष्ट्रात चाललंय काय? महाराष्ट्र थांबणार नाही थांबणार नाही असं म्हणणारं महायुती सरकार महाराष्ट्राचं वाटोळं करायला निघालेत का, असा प्रश्न विचारण्याची पाळी आलेली आहे. एक तुम्हाला गोष्ट सांगतो की ज्यावेळी अजितदादा पवार हे विरोधी पक्षनेते होते तेव्हा सातत्याने पेपरफुटी आणि कॉपीची प्रकरणं होत होती आणि त्यावेळी अजितदादा असं म्हणाले की हे जर प्रकार थांबले नाहीत तर महाराष्ट्राचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही. आज अजितदादा हे उपमुख्यमंत्री आहेत आणि अशावेळी संभाजीनगरमध्ये कॉपीचं प्रकरण झालेलं आहे, सामूहिक कॉपीचं. चंद्रपूरला दहावीच्या पेपरमधच्या याच्यात कॉपीचं प्रकरण घडले आणि आता दहावीच्या मंडळाच्या मुख्यालयातूनच नमुना उत्तरपत्रिका पत्रिका बाहेर आल्याची घटना उघडकीस आली आहे. म्हणजे कॉपी चालू आहे एकीकडे, दुसरीकडे तानाजी सावंत यांनी जे आरोग्यमंत्री असताना सुदैवाने नव्या मंत्रिमंडळात ते नाही आहेत, त्यांनी बत्तीसशे कोटी रुपयांची काहीतरी एक गफला करण्याचा प्रयत्न केला होता, तर तिथे त्याबाबत स्थगिती आदेश देणं, कारवाई करणं या गोष्टी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केलेल्या आहेत. तानाजी सावंत यांचं पूर्वीचं ॲम्ब्युलन्स घोटाळा प्रकरण, आणखीन अनेक घोटाळे उघडकीस आले होते आणि हे शिंदे सेनेचे मंत्री होते, मुख्यमंत्र्यांच्या विश्वासातले, म्हणजे तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या विश्वासातले आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या वाढदिवसाच्या दिवशी मोठमोठ्या जाहिराती पेपरमध्ये देणारे हे मोठे शिक्षण सम्राट तानाजी सावंत. त्यांचा मुलगा मध्यंतरी एकदम कुठे पळून गेला, पळून गेला म्हणजे कोणाला न सांगता याला थायलंडला गेला, बँकॉकला गेला किंवा जाण्याच्या तयारीत होता. हे कळल्यानंतर चाव्या फिरल्या आणि तानाजी सावंत यांचा तो मुलगा आहे म्हणून मग मुरलीधर मोहोळ जे नागरी हवाई वाहतूक राज्यमंत्री आहेत त्यांनी ताबडतोब ॲक्शन घेतली आणि त्या विमानाला माघारी बोलवलं. हे चार्टर प्लेन ज्यांनी घेतलं होतं भाड्याने ते तानाजी सावंतांचा मुलगा, ते अठ्ठ्याहत्तर लाख ऐंशी लाख रुपये त्याचा खर्च होता आणि एवढा खर्च करून त्याला परत यायला लागलं. पण सरकारची चक्र फिरली, म्हणजे सर्वसामान्य माणसाला एक न्याय असतो. हा जर दुसऱ्या कोणाचा मुलगा असता तर असं काहीच केलेलं नसतं, पण व्ही आय पी म्हणून हे व्ही आय ज्याला म्हणतो की V I V I P treatment असते आणि हे आमचं व्ही आय पी ट्रीटमेंट देणारं सरकार नाही असं मोदी सरकार घसा खरवडून सांगत असतात, पण तसं काहीही नाही आहे. हे सगळे आपल्या सत्ताधाऱ्यांच्या जवळचे लोकं असतात, चेले चपाटे असतात, त्यांना चांगल्या प्रकारची ट्रीटमेंट मिळते, चांगल्या प्रकारची सुरक्षा मिळते, त्यांची त्यांची काळजी घेतली जाते सर्व प्रकारची. दुसरं उदाहरण, मोहोळ, मुरलीधर मोहोळ यांच्या एका जवळच्या व्यक्तीला मारहाण झाली तेव्हा मग मारहाण करणाऱ्या टोळीचा जो गुंड आहे गजा मारणे, त्याला ताब्यात घेण्यात आलं आणि मग त्याला फरशीवर बसवलं आणि आम्ही कसा न्याय करतो बघा, आम्ही गुंड असेल त्याच्यापुढे काही घाबरत नाही, माथा टेकत नाही असं दाखवण्याचा प्रयत्न केला. पण हे गुंड जे आहेत, हे गजा मारणे हा चंद्रकांत दादा पाटलांनाही भेटला होता मध्यंतरी, फोटो आले होते. पार्थ पवार त्यालाही भे त्या त्याच्याकडेही गेला होता तो. तेव्हा या ही सगळी नाटकबाजी आहे आणि महायुतीचं सरकार हे सर्व अर्थाने कशा प्रकारे पथभ्रष्ट, नीतिभ्रष्ट आहे हे याच्यावरनं दिसतं. अनेक मंत्रालयातल्या फिक्सर्सना, जे फिक्सरचं काम करत होते असं देवेंद्र फडणवीस म्हणाले, जे संशयास्पद चारित्र्याचे आहेत, जे थोडक्यात पैसे खातात, रॅकेट करतात, त्यांना आम्ही खड्यासारखं बाजूला ठेवू. त्या मंत्र्यांनी कितीही मागणी केली, चार चार मंत्री तर असे मागे लागले की आम्हाला हाच सेक्रेटरी पाहिजे किंवा आम्हाला हाच आमचा माणूस पाहिजे, पण तरी देखील फडणवीसांनी त्याला नकार दिलेला आहे आणि माझ्या मी पाहिल्याशिवाय त्यांना मंजुरी देणार नाही. पण हा जो आग्रह केला जातो आहे आणि फडणवीस म्हणतात की हे फिक्सर्स होते, म्हणजे याचा अर्थ दे एकनाथ शिंदे यांचे सरकार असताना हे फिक्सर राज्य करत होते मंत्रालयातून, हे फडणवीसांनी एक प्रकारे मान्य केलं. हा एक भाग झाला. अशी अनेक गोष्ट सांगता येतील की हे सरकार भ्रष्टाचाराच्या अगदी याच्यामध्ये चिखलामध्ये रुतलेलं आहे हे सरकार. जे महाविकास आघाडी सरकारला किंवा अगोदर लोकशाही आघाडी सरकार जे विलासराव देशमुख, सुशीलकुमार शिंदे, पृथ्वीराज चव्हाण, अशोक चव्हाण यांचं लोकशाही आघाडी सरकार होतं, त्याला जे नावं ठेवत होते हे सरकारसुद्धा तेवढंच भ्रष्ट आहे. तेव्हा फडणवीस सरकारला किंवा अगोदरच्या शिंदे सरकारला अगो त्या अगोदरच्या सरकारना नावं ठेवण्याचा काहीही अधिकार नाही, हे पहिलं लक्षात घ्या. आणि आता तर कहर झालेला आहे. म्हणजे मी एका पाठोपाठ एक तुम्हाला गोष्टी सांगणार की नेमकं काय काय चाललेलं आहे ते, आणि मग त्यानंतर ताज्या गोष्टींवरती येणार. पहिली गोष्ट अशी की असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्सनी गेल्या पाच वर्षातला जो एक अहवाल तयार केला आकडेवारी, आणि त्यामध्ये मी एकदा सांगितलं तुम्हाला त्याच्यामध्ये की ॲसिड हल्ला, बलात्कार, लैंगिक छळ, वैद विनयभंग, पाठलाग, वेश्या व्यवसाय, अल्पवयीन मुलींना ताब्यात घेऊन त्यांची खरेदी विक्री विक्री करणं, हुंडाबळी, नवऱ्याकडून छळ असे अनेक प्रकार घडतात. आणि त्या सगळ्या बाबतचे एक अहवाल तयार केला, कारण त्याच्यामध्ये आमदार खासदारांवरती कसे आरोप आहेत हे त्यांनी दाखवून दिलं. आणि त्यामध्ये म्हटलं आहे की देशातील एकशे पस्तीस आमदार आणि सोळा खासदारांवरती अत्याचार, विनयभंग, बलात्कार याचे आरोप आहेत, त्यांनी केल्याचे गंभीर आरोप आहेत. आणि सर्वाधिक संख्या त्यापैकी चोपन्न, सगळ्यात जास्त भाजपची आहे त्यामध्ये. दुसरी गोष्ट, शिवसेना तीन, राष्ट्रवादी आणि प्रहार जनशक्ती प्रत्येकी एक, असे पाच जण याच्यामध्ये महाराष्ट्रातले आहेत. म्हणजे आणि हे सगळे या सरकारमधले लोक आहेत हे लक्षात घ्या. प्रहार जनशक्ती एकनाथ शिंदेच्या सरकारमध्ये ते होते. आता दुसरी गोष्ट आहे की स लोकप्रतिनिधींवरती गुन्हे आपण बघितले तर हां, महाराष्ट्राची संख्या तेरा आहे त्याच्यामध्ये. आणि बिन हे जे दोषसिद्धी होते, ज्याला म्हणजे हे जे महिलांच्या विरोधातले गुन्हे आहेत, ते नुसता गुन्हा नोंदवून उपयोग नाही, कन्व्हिक्शन किती होतं आहे आणि कन्व्हिक्शनचा रेट म्हणजे दोषसिद्ध होण्याचा रेट दर सरासरी किती आहे देशातला छत्तीस टक्के आणि महाराष्ट्रातला चौतीस टक्के फक्त. म्हणजे देशाच्या सरासरीपेक्षा महाराष्ट्र खाली आहे. आणि महा या बाबतीत महिलांच्या गुन्ह्यांच्या बाबतीत गुन्हा नोंदवून दोषसिद्धी होणं, दोष सिद्ध होणं कोर्टामध्ये आणि त्याला शिक्षा होणं या बाबतीत आपल्या पुढे कोण आहेत तर आपल्या पुढे बिहार, राजस्थान, मध्य प्रदेश हे सुद्धा आपल्या पुढे आहेत. ज्यांना आपण मागासलेलं ठरवतो ती राज्यसुद्धा महिलांच्या अत्याचाराचा अत्याचाराच्या प्रतिबंधक उपाययोजनांबाबत आपल्या पुढे आहेत. म्हणजे आपली किती आपण खाली खाली येतोय बघा. आपल्या दे डो राज्यावरचं डोईवरचं कर्ज बघा, आपली तूट बघा, आपलं आर्थिक व्यवस्थापन पूर्णपणे कोसळलेलं आहे. आणि जे औद्योगिक प्रशासनाबाबत आपलं राज्य नावाजलेलं होतं त्या औद्योगिक प्रशासनामध्ये सुद्धा आपलं अधिक अधिक बट्टा लागतोय महाराष्ट्राच्या नावाला. आणि एम I D सीच्या याच्यामध्ये प्लॉट्समध्ये खरेदी विक्रीमध्ये गोंधळ होत आहेत आणि खंडणी खोरी वाढलेली आहे महाराष्ट्रामध्ये आणि त्यामुळे उद्योजकांकडनं, व्यापाऱ्यांकडनं खंडणी वसुली करणं हे प्रकार वाढलेले आहेत आणि याला महायुतीचं सरकार प्रामुख्याने जबाबदार आहे. काळीमा फासला या या सरकारने महाराष्ट्राच्या याला, म्हणजे एकनाथ शिंदे सरकार आणि हे सरकार तीन महिने आलेले आहे, पण या सरकारच्या काळामध्ये सुद्धा अनेक वाईट प्रकार घडलेले आहेत. आता या गोष्टी सांगितल्यानंतर आता महत्त्वाची गोष्ट म्हणजे की स्वारगेटचं प्रकरण घडलं. स्वारगेटमध्ये पहाटे एका मुलीवरती अत्याचार झाला. त्याच्यानंतर आता आजच एक बातमी आली की वडिलांकडनं चौदा वर्षाच्या मुलींवर गेले आठ महिने अत्याचार सुरू आहेत. आता या गोष्टी अतिशय भयंकर आहेत. वडिलांनी मुलीवरती अत्याचार करणं भयंकर, हे सगळं ऐकवत नाही हे सगळं, आणि हे प्रकार चालू आहेत. आपण आपल्या मुलींचं रक्षण करण्यामध्ये कमी पडतोय. प्रत्येक गोष्टीला मी सरकारलाच नावं ठेवतोय असं नाही, पण ज्या प्रकारचं वातावरण आहे, ज्या प्रकारचे संस्कार होत आहेत, ड्रग्सचे व्यसन कसं सांगलीपासून ठिकठिकाणी ड्रग्सचं व्यसन कसं वाढतंय, सर्व बाबतीत महाराष्ट्रामध्ये काळोख यात्रा चालू आहे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. हे काय चाललंय? आता एका पुण्यामध्येच ही घटना, बापाच्या बापाने मुलीवरती अत्याचार केला आणि पुण्यामध्येच एक तरुणी आपल्या मामे भावासह सहज आपल्या सोसायटीच्या इथे फेरफटका मारत होती, तर दारू पिऊन आलेल्यांनी मारहाण केली त्या दोघांनाही आणि त्या भावाला तिच्यावरती अत्याचार करण्यास सांगितला, त्याचा व्हिडिओ काढला, नंतर त्या आरोपींनी बलात्कार केला त्या मुलीवरती. काय चाललंय काय हे भयंकर सगळं. कुठे आपण कुठच्या दिशेने चाललोय म्हणजे समाज म्हणून सुद्धा राजकारणा पलीकडे सुद्धा विचार करून जर आपण बोललो तर कुठे चाललोय आपण, काय चाललंय काय? राक्षसी मनोवृत्ती जागा जाग्या होत आहेत का? आपण रानटी अवस्थेमध्ये जातोय किंवा जंगलचा कायदा इथे चालू आहे? धनंजय मुंडेच्या प्रकरणामध्ये आता धनंजय मुंडेंना उद्या परवा हाकलतील किंवा ते राजीनामा देतील अशी अपेक्षा आहे, पण किती दिवस चालले हे प्रकरण? आता करुणा मुंडे त्यांच्या पत्नी ज्या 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 आपल्या पत्नी आहेत असं पहिल्यांदा मान्य केलं नव्हतं त्यांनी, मग मान्य करावं लागलं त्यांना, त्यांनीच त्याच आरोप करतात. वाल्मिक कराडवरती आरोपपत्र सादर झालेलं आहे आणि तो त्यांचा तो उजवा हात होता आणि या धनंजय मुंडेंना सुद्धा दरवाजा दाखवण्याची, गचंडी देण्याची गरज दाख मंत्रिपदावर देण्याची गरज होती, ती देण्यात आली नाही. त्यांच्या बीडमध्ये, परळीमध्ये मुलींना मुलींवर पळून नेणं, त्यांच्यावर अत्याचार करणं अशा असंख्य घटना घडत आहेत. आणि हे गुंड कोणाचे आहेत, त्यांना कोणाचं संरक्षण मिळत होतं हे बीडमधल्या लहान पोरालाही माहिती आहे. हे राजकीय संरक्षण असतं, या टोळ्या असतात, त्यांचं संरक्षण असतं, त्यांचा पोलिसांवर दबाव असतो, त्यामुळे कोणी काही केलं तर एक गुन्हा नोंदवायचा आणि काहीच पुढे करायचं नाही, अशा गोष्टी घडतात. सगळ्या या गोष्टी या प्रकारच्या घडत आलेल्या आहेत. माणिकराव कोकाटे काय चालले त्यांचं? माणिकराव कोकाटे जर महाविकास आघाडी सरकारमध्ये ते मंत्री असते तर फडणवीस यांनी आकाशपाताळ एक केलं असतं. त्यांना अजूनही त्यांची हकालपट्टी झाली नाही. त्यांनी घरं लाटल्याचा आरोप आहे त्यांच्यावरती. आणि शेतकऱ्यांबद्दल त्यांनी काय उद्गार काढले होते. भाजपचा आमदार रावसाहेब दा दानवे यांचे चिरंजीव ते एकाला आज दमदाटी करतात फोनवरून, तुला हाणीन काय वाटेल ते बोलतायत, सरळ सरळ दमदाटी करतायत. मग काय चाललंय काय? सत्ताधारी पक्षाच्या लोकांची मस्ती वाढलेली आहे. पुण्याच्या स्वारगेटच्या घटनेमध्ये सुद्धा आपण जर बघितलं तर त्याचे त्या आरोपीचे फोटो हे स अजितदादांच्या गटाच्या आमदाराबरोबरचे आहेत फोटो. हिट अँड रन केसमध्ये अजितदादांच्याच पक्षाचा जो माणूस होता आमदार, तो दबाव आणा, तो बे तो ज्या बिल्डर पुत्राने हे केलं त्या बिल्डर पुत्राची आणि त्या बिल्डरची काळजी वाहत होता तो. हे हा असला अजितदादांचा हा पक्ष येतो. अनेकांवरती तुफान पैसे खाल्ल्याचे आरोप आहेत त्यांच्या पक्षातल्या. हे काय सांगतात हे की आम्हाला महाराष्ट्र पुढे न्यायचा आहे, प्रगतीपथावर न्यायचा आहे. बकवास आहे सगळा, शुद्ध बकवास आहे. आता याच्यानंतर मला ही गो ज्या गोष्टीचा उल्लेख ठळकपणे करायचा, ज्यासाठीच हा व्हिडिओ केला आहे की केंद्रीय मंत्री रक्षा खडसे यांच्या मुलीवर जी संज्ञानसुद्धा नाही आहे, तिची याच्यात मुक्ताईनगरमध्ये यात्रेच्या ठिकाणी ती आणि तिच्या मैत्रिणींची छेडछाड करतात, टिंगल करतात, व्हिडिओचं चित्रण करतात. शरम वाटत नाही या लोकांना? आणि हे कोणाचे कार्यकर्ते होते? स्वतः फडणवीसांनी शेजारी एकनाथ शिंदे असताना सांगितलं, उभे होते शे एकनाथ शिंदे त्यांच्या इथे, की एका राजकीय पक्षाचे हे कार्यकर्ते. शिंदे शेजारी असल्यामुळे त्यांनी उल्लेख केला असेल त्याचा, पण मग त्यांनी माहिती उघड केली की हे शिंदे म्हणजे त्यांच्याच खात्याकडून पोलिसांकडून हे पुढे बाहेर आलं की जे दोन आरोपी आहेत ते शिंदे सेनेचेच आहेत. त्यापैकी एकाला ताब्यात घेतलेला आहे आणि दुसऱ्याला रक्षा खडसे ज्या केंद्रीय मंत्री त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये जाऊन जाब विचारले, त्यामुळे की माझ्याच मुलीवरती हे होत असेल, सामान्य लोकांच्या मुलींवरती किंवा काही तरुणींवरती कशा प्रकारची आफत येत असेल आणि त्यांना पोलीस स्टेशनामध्ये जाऊन तिथे तळ ठोकावा लागतो. आणि त्यांनी त्या सरळ जो एक जो आहे त्याच्यातला पियुष मोरे नावाचा जो यांचा चमचा येतो, चंद्रकांत आमदार चंद्रकांत पाटील यांच्यात ज आमदार म्हणजे भाजपचे नाही, शिवसेनेचे, शिंदे सेनेचे, त्यांच्या सोबतचा होता तो. त्याला त्यांनी सांगितलं मी आले तर तिथे धिंगाणा करेन, ती माझी पोरगी आहे आणि तुम्ही आमदाराकडे जा नाही तर शिंदेकडे जा.
मी पोलिसात तुम्हाला खेचणार आहे, सोडणार नाही असा दम, चांगल्यापैकी सज्जड दम रक्षा खडसे यांनी केला. मी त्यांच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करतो. आपल्या मुलीच्या रक्षणासाठी एखादी आई कशी चवताळून उठते वाघिणीप्रमाणे, त्याप्रमाणे त्या चवताळून उठल्या, चांगली गोष्ट आहे. आणि जरी म्हणजे बघा, केंद्रीय मंत्र्याच्या मुलीला सुद्धा इथे सुरक्षा वाढ सुरक्षा देऊ शकत नसेल हे सरकार, तर काय चाललंय, काय काय अवस्था काय? मी पोलिसांचा काही धाक, काही दरारा काही राहिलाय की नाही? आणि एकनाथ खडसे स्वतः म्हणाले की इथे हे मी म्हणे विधान परिषदेमध्ये ह्या मुद्दा उपस्थित केला होता आणि त्यांनी सरळ सांगितलं की अनेक जण अशा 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 गोष्टी घडतात तेव्हा पोलिसांना मुख्यमंत्र्यांच्या कार्यालयातनं फोन जातात असा थेट आरोप खडसे यांनी आज केला आणि विधान परिषदेमध्ये सुद्धा केला होता. याचा अर्थ असा आहे की हे सरकार जे आहे ते महिलांना तर सुरक्षा देऊ शकत नाही. बदलापूरपासून आपण बघतोय अनेक सातत्याने प्रकार घडतात. केवळ मुसक्या बांधू सोडणार नाही, यांना लंब सरळ करू, मग नंतर फासावरती यांना जातील असं पाहू, हे केवळ वल्गना करतात. हे मूळ गोष्ट अशी आहे की महिला सुरक्षा असलीच दिलीच पाहिजे आणि महिलांवरती अत्याचार होताच कामा नये, अशी असं वातावरण, अशी व्यवस्था निर्माण झाली पाहिजे. आणि दुर्दैवाने जर असा प्रकार घडला तर ताबडतोब आरोपीला पकडलं पकडलं गेलं पाहिजे. पण इथे आरोपी वेळेवरती म्हणजे पकडला जात नाही. पाच पाचशे लोक पोलीस लावायला लागतात तेव्हा आरोपी पकडला पकडला जातो. आणि जो अनेक इतर गुन्ह्यांमधला आरोपी तो वाल्मिक कराड तो स्वतः सरेंडर झाला, त्याला पोलीस पकडू शकले नाहीत. दुसरा तो आंधळे, तो तर अजूनही पकडला गेला नाही त्याला. म्हणजे पोलीस व्यवस्था काय, गृह खातं पूर्णपणे फेल गेलेलं आहे, गृहमंत्री पूर्णपणे अपयशी ठरलेत, म्हणजे फड देवेंद्र फडणवीस. मंत्रालयामध्ये फिक्सर्स आहेत, अनेक मंत्र्यांवर, माजी मंत्र्यांवर तुफान भ्रष्टाचाराचे आरोप आहेत, कायदा आणि सुव्यवस्था कोलमडून गेलेली आहे, राडेबाजी चालू आहे, अर्थव्यवस्था कोलमडलेली आहे, खंडणीखोरी चालू आहे, महिलांवरती अत्याचार वाढतात. काय आहे काय महाराष्ट्रात या मग काय कसली प्रगती चालली आहे, कुठे क विकासाची दौड चालली आहे तुमची? हा विकास आहे तुमचा? लाज आणलेली तुम्ही. महाराष्ट्राची इतकी अब्रू चव्हाट्यावरती कधीही आली नव्हती, इतकी चव्हाट्यावरती आलेली आता. इतके दिवस राजकारण्यांचे जे मुलं असतात ते त्यांनी अत्याचार करण्याच्या घटना आणि मग त्यांना वाचवण्याचे प्रयत्न, पण इथे केंद्रीय मंत्री, सत्ताधारी पक्षाच्या केंद्रीय मंत्र्यांच्या मुली मुलीबाबत हा धक्कादायक प्रकार घडला.
काय चाललंय काय? विरोधी पक्षांनी जरी तो आता संख्येने कमी असला तरी विधानसभेमध्ये चांगली कामगिरी दाखवून जनतेचे प्रश्न पुढे आणले पाहिजेत. आज विरोधी पक्ष निस्तेज आहे, दुर्दैवाची गोष्ट आहे आणि म्हणून यांचं फावतंय. काय बोलतायत ते, काय कशा पद्धतीने काम करतायत? माझ्या मते आता उद्धव ठाकरे, शरद पवार आणि काँग्रेसचा एखादा बडा नेता यांनी संयुक्त कॉन्फरन्स घेऊन हे सगळे महाराष्ट्र कुठे चालले म्हणून स स सवाल केले पाहिजेत. महाविकास आघाडी म्हणून जॉईंटली एकत्रितपणे सवाल केले पाहिजेत. आज उद्यापासून अधिवेशन सुरू असल्यामुळे नेहमी होते तशी पत्रकार परिषद झाली, पण त्यापेक्षा अधिक चांगला परफॉर्मन्स, अधिक चांगली कामगिरी ही या विरोधी पक्षांकडून अपेक्षित आहे. दुर्दैवाची गोष्ट म्हणजे आहे तसं घडत असल्याचं दिसत नाही आहे आणि म्हणून याबद्दल एक तर खेद तर व्यक्त करावा लागतो, संताप व्यक्त करावा लागतो आहे. सर्वसामान्य माणसांनी, सामाजिक संघटनांनी सुद्धा सतर्क राहून अधिक सक्रिय होऊन सरकारला जाब विचारला पाहिजे असं माझं स्पष्ट म्हणणं आहे. आणि याबाबत आता महाराष्ट्राने हे सगळं थांबवलं पाहिजे, महाराष्ट्राने हे थांबवलं पाहिजे. म्हणजे आम्ही थांबणार नाही, नाही हे थांबवा तुम्ही, हे थांबवा पहिले नाही, आम्ही थांबणार नाही, थांबणार नाही, आम्ही पुढे चाललोय, अरे हे थांबवा ना पहिल्यांदा तुम्ही. त्यामुळे महाराष्ट्र कुठे चाललाय, कुठे तुम्ही महाराष्ट्राची वाट लावताय हे प्रश्न विचारणं गरजेचं आहे. कुठे नेऊन ठेवलाय महाराष्ट्र तुम्ही, हा प्रश्न मी आता विचारतोय. तुम्ही यावरती विचार करा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबा, चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.